सोलापुरात कोळी समाज महासंघाचा भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना जाहीर पाठिंबा. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताच्या विकासासाठी सर्वात सक्षम पर्याय आहेत. भाजपची सत्ता आल्यास कोळी समाजाचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील असा विश्वास असल्यामुळे कोळी महासंघाकडून भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा दिल्याचे प्रतिपादन कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमदार रमेश पाटील यांनी केले. कोळी समाज संघटनेची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघातर्फे आज गुरुवार रोजी शांतीनगर मंगल कार्यालय येथे मेळावा उत्साहात झाला. यावेळी आमदार रमेश पाटील, भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, कोळी महासंघाच्या जिल्हा सरचिटणीस सुरेखा होळीकट्टी, अरुण लोणारी, प्रकाश बोबडे, देवानंद भोईर, सतीश धडे, चंद्रकांत घोडके, शिवशंकर घुले, लक्ष्मण शिरसाट, विक्रम शिरसाट आदी उपस्थित होते. अरुण लोणारी यांनी सूत्रसंचालन केले.